प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 एप्रिलच्या भागामध्ये आता आदित्य आणि सई या दोघांना जे किडनॅप करण्याचा सावनीचा प्लॅन आहे तो प्लॅन सागर आणि मुक्ता दोघं मिळून फ्लॉप करणार आहेत. आणि दोघं जण या सगळ्यामध्ये आता सई आदित्यला कसे शोधणार आणि सावनीचा कसा खात्मा करणार या सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे घरी आल्यावरती कोमल आणि मिहीर बोलत असतात. यावरती मिहीर सांगत असतो, आता तर मला जेवायला अजिबात पोटामध्ये जागा नाही आहे, म्हणजे किती काय काय खाल्लेलं आहे. आणि खरंच मला ना दादूसचा खूप हेवा वाटतो की त्याला मुक्ता वहिनीसारखी बायको मिळालेली आहे. तुला माहिती आहे का या दोघांची आधी किती भांडणं व्हायची, दोघं एकमेकांशी इतके भांडायचे ना की मला असं वाटलं की संपलं सगळं. यावरती इकडे कोमल सांगायला लागते, हो आम्हाला सुद्धा असंच वाटायचं की हे दोघांचं पटणारच नाही, पण ज्याप्रमाणे मुक्तावहिनी वागतीये ना मला खरंच तिचं कौतुक वाटतं. मी पण तिच्याचप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करणार आहे. ती प्रत्येक गोष्टीला बरोबर चूक याची शहानिशा करते, प्रत्येक गोष्ट समजून घेते आणि त्यानंतरच त्याच्यावरती जो काही निर्णय असेल ना तो निर्णय घेते. आणि त्यामुळे मला मुक्तावहिनीचं खूप खूप कौतुक वाटतं. खरं सांगायचं तर मलासुद्धा मुक्तावहिनीसारखंच बनायचं आहे. अगदी प्रत्येक गोष्ट तपासून परखून या सगळ्यामध्ये विचार करायचा, असं मला मुक्ताईसारखं बनायचं आहे, मुक्ता वहिनीसारखं बनायचं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच मिहीरच्या डोक्यामध्ये एक गोष्ट येते की हीच ती वेळ आहे का, आपण मिहिकाच्या प्रेग्नन्सीबद्दल सांगूया का, जे काही होईल ते होईल, पण हिला अंधारात ठेवणं हे पण तितकंच चुकीचं आहे, असा विचार आता मिहीर करत असतो. आणि तो म्हणतो, खरं सांगू का कोमल, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. कोमल म्हणते, बोल ना. यावरती आता तो सांगायला जाणार, मिहिकाचं सगळं सत्य बोलणार, पण तितक्यात तिकडे सावनी येते आणि सावनी सांगायला लागते, काय काय बोलणं काय चाललंय. यावरती मिहीर विषय बदलतो आणि तो म्हणतो, काय पार्टी छान झाली ना. त्यावरती मग आता सावनी म्हणते, हो तुला आपल्या सख्ख्या बहिणीचं काहीच पडलेलं नाहीये, तुला फक्त ते बाकीच्या लोकांचंच पडलेलं आहे. म्हणजे आता ती मुक्ताई ती मुक्ताई म्हणत सई फिरते आणि इकडे मुक्ता वहिनीचा तू जप करतोयस. तुमच्या दोघांचं मला काही कळतच नाहीये, का एवढं सारखं मुक्ता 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 करायचं असतं ते. सख्खी बहीण असताना त्या मानलेल्या बहिणीला इतकं महत्त्व द्यायची काय गरज आहे, असं म्हणत सावनी चिडते. आणि चिडलेली सावनी रागारागामध्ये तिच्या हातामधलं एन्व्हलप आणि पर्स जी खाली ठेवलेली असते ती पर्स घेऊन जाते. एन्व्हलप आता इकडे त्याच्या हातातच राहतं. ज्या वेळेला इकडे मिहीर एन्व्हलप बघतो आणि हे कुणाचं एन्व्हलप आहे, कोमल हे तुझं आहे का? यावरती कोमल म्हणते, नाही हे माझं एन्व्हलप नाही आहे. आणि तितक्यात सावनीच्या लक्षात येतं की आपलं एन्व्हलप टेबलावरती राहिलंय, ज्याच्यामध्ये पासपोर्ट आणि तिकीट आहेत. मग सावनी धावत पळत येते, ते मिहीरच्या हातामधून हिसकावते आणि माझ्या गोष्टी बघायची तुला काय गरज पडले असं त्याला जोरात ओरडते. माझ्या गोष्टींना अजिबात हात नाही लावायचा असं म्हणायला लागते.
बरं, हे सगळं चालू असताना इकडे ती रूममध्ये येते. नशीब नशीब या सगळ्यामध्ये आता मिहीरने हे सगळं पाहिलं नाही. त्याने जर का पाहिलं असतं तर मुक्ताचा चमचा मुक्ताला सांगायला लगेच गेला असता आणि माझं सगळं बिंग फुटलं असतं. मी या सगळ्यामध्ये सई आणि आदित्य या दोघांना घेऊन आता बाहेर चाललेली आहे हे जर का या मुक्ताला समजलं असतं तर हिथेच हिने माझा खात्मा करून टाकला असता, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे ती बोलत असते. दुसऱ्या दिवशी मुलांना पिकनिकला जायची तयारी होत असते. मुक्ताने सगळी तयारी केलेली असते. मुलांसाठी सोप, त्यांचे वेगवेगळे खाऊ, त्यांच्यासाठी चॉकलेट्स, त्यांचं औषधाचं प्रिस्क्रिप्शन, औषधं, 2 दिवसाची जय्यत तयारी करून मुक्ता आता दोन्ही मुलांना इन्स्ट्रक्शन देत असते की काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आता काही अडचणी आल्या तर नक्की काय करायचं हे सगळं सगळं सांगत असते. एका आता पेजवरती ती नंबरसुद्धा लिहून देते. हे नंबर तुमच्याकडे आहेत, हे नंबर आहेत आणि या नंबरला तुम्ही आता काहीही वाटलं तरीसुद्धा कॉल करायचा, असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुलं सांगायला लागतात, हो मुक्ताई तू काळजी करू नकोस. मग मुक्ता त्यांच्या त्यांच्या बॅगमध्ये त्यांचं त्यांचं सामान टाकते आणि आता त्या सईला सांगायला लागते, तुला माहिती आहे ना गुड टच बॅड टच? यावरती सई सांगायला लागते, हो गुड टच बॅड टच सगळं मला माहिती आहे. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, ज्या वेळेला तुला असं बॅड टचचं फिलिंग येईल त्यावेळेला तू या सगळ्यामध्ये काय करायचं आहेस? यावरती ती सांगते, काही नाही, मी जोराजोरात किंचाळणार, जोराजोरात मदतीसाठी बोलवणार. मुक्ता म्हणते व्हेरी गुड. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये मुलांची तयारी करून घेत असते की कशा पद्धतीने काही अडचण आली किंवा कशा पद्धतीने काही प्रॉब्लेम आला तर आपण कसं रिॲक्ट करायचं आहे ते. मुलंसुद्धा मुक्ताच्या तालमीमध्ये आता तयार होत असतात. त्याचवरती आता इकडे मुक्ता सांगते, सईमाऊ हा तुझ्या हातामध्ये मी वॉच घालत आहे. आता तो वॉच त्या मुलांचं लोकेशन ट्रॅक करण्यासाठी मुक्ताने घातलेला असतो. दोघांच्या हातामध्ये ते वॉच घालून इकडे आता मुक्ता या सगळ्यामध्ये पुढचं प्लॅनिंग करत असते की काहीही प्रॉब्लेम आला तरी दोन्ही मुलं सेफ असले पाहिजेत. त्यानंतर मग मुक्ता दोन्ही मुलांना आपल्या बाजूला बसवते आणि बाजूला बसवल्यावरती मग मुक्ता सांगायला लागते, हे बघा सगळ्यात महत्त्वाचं आहे ती म्हणजे तुमच्या दोघांची एकी. तुम्ही दोघांनी एकत्रित राहायला पाहिजे. कुणी कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही कोणतंही संकट आलं ना तरी एकीचं बळ हे मोठं असतं. त्यामुळे तुम्ही दोघंजण एकमेकांच्या सोबत असणार आहात आणि टीचर जिकडे सांगतील तिकडेच जायचं आहे, कुठेही दुसरीकडे भरकटायचं नाही आहे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मुलांना छानपैकी इन्स्ट्रक्शन देत असते, जेणेकरून कोणतंही संकट जर आलं तर मुलं त्यासाठी प्रिपेअर असतील. दोन्ही मुलांचा हात हातात घेऊन आता इकडे ती दोघांनाही आपल्या जवळ घेते. तोपर्यंत मग आता इकडे सागर सांगत असतो, चला चला लवकर लवकर निघायचं आहे ना. मुक्ताने दोघांच्या हातावरती बेल्ट बांधल्यावरती ट्रॅकिंगचा तो आता वॉच वजा बेल्ट असा काहीतरी प्रकार असतो, तो ती बांधते. हे झाल्यावरती मग आता ती सांगते, सागर, दोन्ही मुलांचे तिथे भरलेले टिफिन द्या ना. असं म्हटल्यावरती सागर त्या दोघांचे टिफिन आणतो आणि यातला कोणता टिफिन आदित्यचा, कोणता टिफिन सईचा असं म्हणत तो मुक्ताला विचारायला लागतो. मुक्ता म्हणते, सागर, तो पर्पल कलरचा आहे ना तो आदित्यचा आणि रेड कलरचा आहे तो सईचा, तो त्यांच्या त्यांच्या बॅगेमध्ये टाकून द्या बरं. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे, बॅगेत तर टाकतो, पण कोणती बॅग कुणाची? यावरती मुक्ता म्हणते, काय सागर, तुम्हाला साधी गोष्ट सुद्धा कळत नाही का? ही पिंक कलरची बॅग आहे ती आहे सईची, याच्यामध्ये तो रेड कलरचा टिफिन टाका आणि ही आहे ना नेव्ही ब्लू कलरची, त्याच्यामध्ये पर्पलचा टाका, ही आदित्यची. काय तुम्हाला इतकं पण समजत नाही का? यावरती सागर म्हणाला की नाही नाही, आत्ता मला समजलं, यापुढे मी नाही विचारणार. तितक्यात आता इंद्रा येते आणि ती ताबडतोब चकली लाडू हे डबे देते आणि हे घ्या, हे लाडू चकलीचे डबे भरा. त्यावरती सागर म्हणतो, अगं 2च दिवसासाठी चाललेले आहेत ना ते, कशाला इतकं सगळं? यावरती इंद्रा सांगायला लागते, तुला नाही रे कळणार आईचं मन कसं असतं ते, आपल्या आईला प्रत्येक मुलाची काळजी वाटत असते रे. मग आता मुक्ता त्या दोघांची बॅग पॅक करते आणि ती म्हणते, या स्कूलच्या लोकांनी सुद्धा आपल्या पॅरेंट्सला याची परवानगी द्यायला हवी होती ना, म्हणजे फार फार तर काय झालं असतं, आपण या सगळ्यामध्ये पे केले असते पैसे आणि गेलो असतो ना आपले आपले पैसे पे करून, काय यांना प्रॉब्लेम? यावरती सागर म्हणतो, हो मुक्ता, पुढल्या पॅरेंट्स टीचर मीटिंग ज्या वेळेला असेल ना त्यावेळेला हा मुद्दा आपण नक्की मांडूया, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवत असतो आणि तुम्ही चिंता करू नका, आपण नक्कीच त्यांना सांगू असं म्हणतो. मग मुक्ता आणि सागर दोन्ही मुलांना सोडण्यासाठी आता तिकडे आलेले असतात. ज्या वेळेला ते दोन्ही मुलांना सोडण्यासाठी येतात त्यावेळेला इकडे हर्ष सांगत असतो, हे बघ सावनी, ही तुझी तिकीटं, विजा, हे सगळं सगळं तुझं आता सामान आहे आणि या सगळ्यामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे तू 3 महिने जाणार आहे ती म्हणजे इंडोनेशियाला. तिकडे गेल्यावरती माझा एक माणूस आहे, तो तिला सगळी तुला तिकडे हेल्प करेल. 3 महिने इंडोनेशियाला राहिल्यावरती त्यानंतर तू आता थायलंडला जायचं आहे, ती थायलंडला जाण्याची सुद्धा आता तुझी मी व्यवस्था केलेली आहे. असं म्हणत आता इकडे हर्षने बरोबर प्लॅनिंग करत आता इकडे पाठवलेलं असतं सावनी आणि दोन्ही मुलांना बाहेर जायची व्यवस्था केलेली असते. त्यावरती मग आता सावनी सांगते, झालं मुक्ता, आत्तापर्यंत प्रत्येक डाव तू जिंकत आलीस, प्रत्येक वेळेला मला हरवण्याचा तू प्रयत्न केलास, पण या वेळेला अजिबात मी तुझ्या डावामध्ये अडकणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता मी अडकवणार. इकडे दोन्ही मुलं आणि मुक्ता आणि सागर बसची वाट पाहत समोर येऊन उभे राहतात. त्यावरती मुक्ता सांगायला लागते, अहो सागर, मी ना दोन्ही मुलांना दही देण्याचं विसरूनच गेले. यावरती सागर म्हणतो, अहो राहू दे की. यावरती मग मुक्ता सांगायला लागते, नाही नाही, असं कसं राहू दे, ते काही नाही, मला ताबडतोब आतमध्ये जाऊन आता दही साखर आणायला पाहिजे, मी दही साखर आणते, तोपर्यंत व्हॅन आली तर थांबून ठेवा. मुक्ता मुलांना पण इन्स्ट्रक्शन देते, मी पटकन दही साखर घेऊन येते, तुम्ही कुठे कुठे जाऊ नका. असं म्हणत मग मात्र मुक्ता त्या दोघांना तिकडे थांबायला सांगते आणि तोपर्यंत इकडे आता मुक्ता जस्ट आत गेल्यावरती ताबडतोब व्हॅन येते. व्हॅन आल्यामुळे मग आता सागर गडबडतो. सागर म्हणतो, ओ दादा 2च मिनटं थांबा, या मुलांची आई आतमध्ये गेलेली आहे आणि ती येईपर्यंत तुम्ही थांबा. याच्यावरती तो सांगतो, नाही ओ दादा, मी नाही थांबू शकत, अनेक मुलांना अजून घ्यायचं आहे ना. यावरती आता इकडे सागर म्हणतो, हो पण तरी 2 मिनटं थांबा ना. यावरती आता आदित्य म्हणतो, आमचे नेहमीचे काका नाही का आले? त्यावरती इकडे सांगायला लागतो तो, नाही अहो आज माझा ड्युटीचा पहिलाच दिवस आहे, त्याने नोकरी सोडले ना म्हणून आता मी नव्याने आलेलो आहे, पण खरं सांगू का तर मी थांबू शकत नाही आहे, आम्हाला अजून मुलांना पिकअप करायचं आहे, आज माझ्या नोकरीचा पहिला दिवस का तुम्ही वाया घालवताय, का या सगळ्यामध्ये आता मला अडकवताय, प्लीज प्लीज मला जाऊ दे. असं म्हटल्यावर ती दोन्ही मुलं आतमध्ये वळून वळून पाहत असतात. आतमध्ये फारसं कोणी दिसत नसतं म्हणून त्या आदित्य आणि सईला साधारण डाऊट येतो, पण सागरचं एवढं काही लक्ष नसतं. मुक्ता जर का त्या ठिकाणी असती तर तिने अगदी कसून चौकशी करून मगच आता मुलांना पाठवलेलं असतं. सागरचं या सगळ्यामध्ये अनअवधानाने त्याचं लक्ष नसल्यामुळे मग आता मुलं त्या बसमध्ये चढतात आणि आता तो सांगतो, दादा येतो मी. आणि मग आता इकडे सागर विचार करतो काय करणार, म्हणजे ह्या मुक्ताना थोडासा लेटच झाला आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला भेट नाही मुलांची आणि मुक्ताची करवून घेता आली. तोपर्यंत मुक्ता येते आणि हे काय, कुठे आहेत मुलं असं म्हटल्यावरती मग आता सागर सांगायला लागतो, हे काय आत्ताच तर गेले, अहो त्यांना लेट होत होता ना आणि लेट होत असल्यामुळे ते थांबायला तयारच नाहीत. मुक्ता म्हणते, इतका कसला लेट, थोडा वेळ थांबले असते ना, दही साखर दिल्याशिवाय कसं काय तुम्ही मुलांना पाठवलं असं मुक्ता सागरवरती लटक्या रागाने पाहते. सागर म्हणतो, हे बघा तुम्ही चिंता करू नका, सगळं ठीक होणार आहे, काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोन्ही मुलांची व्हॅन निघते आणि आता ते दोघं जण एकमेकांशी गप्पा टप्पा करत चाललेले असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता आदित्य सांगायला लागतो, ओ काका अहो आमची स्कूल तर मागे गेली, तुम्ही इतकं पुढे का आलात, मागे न्या गाडी, मागे न्या, आणि बाकी सगळे फ्रेंड्स कुठे आहेत? यावरती मग मात्र आता तो पिऊन चिडतो आणि हे बघ या सगळ्यामध्ये तुला आता बडबड बडबड करायची काही गरज नाहीये आणि तुम्हाला कुणी सांगितलं की तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या स्कूलमध्ये चाललेले आहात, ते आम्ही तुम्हाला स्कूलमध्ये घेऊन चाललेलोच नाहीये असं म्हणत आता इकडे तो त्या मुलांवरती चिडतो आणि त्या दोघांना आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय हे आता समजलेलं असतं आणि मग मात्र दोघंजणं चांगलेच गडबडतात. ते दोघंजणं गडबडतात आणि विचार करायला लागतात, म्हणजे ह्यांनी आपल्याला किडनॅप केलंय का, आणि ही गोष्ट खरी असते. तोपर्यंत आता इकडे आदित्य सईला आधार देतो, सई माऊ तू काळजी करू नकोस. इकडे आता मुक्ता सागरचा टिफिन भरत असते आणि त्याच वेळेला तिला आता स्कूलमधून फोन येतो. स्कूलमधून फोन आल्यावरती टीचर म्हणतात, हे काय आदित्य आणि सई आज पिकनिकला नाही का येणार आहेत? यावरती मुक्ता म्हणते, का नाही, ते निघाले, ते पोहोचतच असतील. यावरती आता इकडे स्कूलच्या टीचर सांगायला लागतात, नाही ते इकडे नाही आलेले आहेत. अहो त्यावरती मुक्ता म्हणते, आम्ही त्यांना व्हॅनमध्ये बसवून दिलं. त्यावर टीचर म्हणतात, अहो आज व्हॅनची फॅसिलिटी नाही आहे ना, म्हणजे आज प्रत्येक पॅरेंट्सला स्कूलमध्ये सोडायचं आहे, तसे इन्स्ट्रक्शन आम्ही तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती दिले होते. असं म्हटल्यावर ती मुक्ता चांगलीच गडबडते. तिच्या हातातून टिफिन खाली पडतो आणि आता नक्कीच आपल्या मुलांच्या सोबत काहीतरी चुकीचं झालंय हे तिला कळतं. ती मोठ्या मोठ्याने सागर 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 असा आवाज देऊन सागरला बोलवायला लागते. ज्या वेळेला सागर तिकडे येतो त्यावेळेला मुक्ता म्हणते, स्कूलमधून फोन आला होता, आज कोणतीही व्हॅन पाठवणार नव्हते, तुम्ही कोणत्या व्हॅनमध्ये या दोघांना बसवलं? मग मात्र मुक्ताला आता इकडे सागरला पण धक्का बसतो आणि त्याला आता सगळा विचार येतो की तो नवीन व्हॅनवाला होता किंवा या सगळ्यामध्ये आता आदित्यने विचारलं सुद्धा की नवीन आहात का तुम्ही, तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये लक्ष नाही दिलं, इतका कसा आपल्याकडून हलगर्जीपणा झाला. त्यावरती मुक्ता आता म्हणायला लागते, सागर तुम्ही कुठे बसवून दिलं त्यांना, मला लवकरात लवकर सगळं सांगा, का या सगळ्यामध्ये इतका हलगर्जीपणा केलात? मुलांच्या बाबतीत हलगर्जीपणा केलेला मला अजिबात आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना? सागर कुठे आहेत माझी मुलं? काहीही झालं तरी माझ्या मुलांना माझ्या ताब्यात आणून द्या. मी 2 मिनिटं दही साखर आणण्यासाठी आत गेले तर इतका हलगर्जीपणा करून तुम्ही त्या व्हॅनमध्ये मुलांना बसवलं, तुम्हाला काहीच वाटलं नाही? ते काही नाहीये, का त्या व्हॅनमध्ये मुलांना बसवलं? मुक्ता इतकी चिडते की सागरची कॉलरच धरते आणि कॉलर धरून ती आता सागरला विचारायला लागते, का इतका हलगर्जीपणा केलात, का हलगर्जीपणा केलात? आता तुमचा हलगर्जीपणा जर माझ्या मुलांवरती बेतला ना तर तुम्हाला मी सोडणार नाहीये. यावरती लकी म्हणतो, थांब वहिनी, तू इतकी पॅनिक होऊ नको. यावरती मुक्ता अधिकच चिडते आणि सागरची कॉलर धरून त्याला गदागदा हलवायला लागते. माझ्या मुलांना सुखरूप परत आणा, तोपर्यंत माझ्यासमोर येऊ सुद्धा नका, असं म्हणत मुक्ता खूप चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता एक वेगळाच प्लॅन वर्कआउट होत असतो. सागरला एका गुंडाचा फोन येतो, 10 करोड रुपये दे आणि तुझ्या दोन्ही मुलांना घेऊन जा, मी ज्या ठिकाणी तुला पैसे ठेवायला सांगतोय त्या ठिकाणी पैसे ठेव. असं म्हटल्यावर ती सागर आणि मुक्ता ज्या ठिकाणी पैसे ठेवायला सांगितले त्या ठिकाणी पैसे ठेवतात. त्यानंतर त्या माणसाचा पुन्हा कॉल येतो आणि पैसे ठेवलेत असं सागर म्हणतो, माझी मुलं कुठे आहेत? यावर तो माणूस म्हणतो, कसली मुलं, कोण मुलं, कसली मुलं, नाही नाही, आमच्याकडे तुझी कोणतीही मुलं नाही आहेत. मुक्ता म्हणते, सागर काय झालं? यावरती सागर म्हणतो, आपण खूप मोठ्या ट्रॅपमध्ये अडकलो गेलोय. इकडे तोपर्यंत सई आणि आदित्य एका रूममध्ये बंद असतात. तिकडे सावनी डोक्याला मार लागलेल्या अवस्थेमध्ये येते आणि या सगळ्यामध्ये दोघंजण अधिकच घाबरतात. पण मुक्ता आता सावनीला थांबवण्यामध्ये यशस्वी होणार आहे आणि रणचंडिकेचं रूप धारण करत मुक्ता या सगळ्यामध्ये सावनीला थांबवणार.